तर चला या जेवायला सर्वांनी.
तू याद करे या ना मुझको.
हाय, हॅलो, नमस्कार. तर पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आजची व्हिडिओ दोन ह्याच्यामध्ये डिवाईड आहे. तर हा जो व्हिडिओ आहे ना, त्याच्यामध्ये आर्यनला त्याच्या पप्पांनी ऑनलाईन गाडी पाठवलेली, तर त्याचं रिॲक्शन बघायचं होतं. असं समोर चालत आहे, बघू नको, समोर चालत आहे, लवकर. उघडायचं नाही आता. आता उघडलंच तर इथं कॅन्सल होईल. मागो, थोडंसं मागो.
चल उघडू.
हां, उघड.
बाबा, मी चालवणार नाही, खराब होईल.
तर ऐकलं तुम्ही, मी चालवणार नाही, खराब होईल. आणि पर सेकंदला त्याने गाडी लगेच खोलायला घेतली. तर मुलांचं रिॲक्शन हेच असतं की मम्मा, मी आता खराब होईल, मी चालवणार नाही. पण लगेचच त्यांना दम नाही, लगेच चालवून वगैरे खराब करून मोकळे होतात. पण अजून तरी चांगली आहे. तर चला पाहूया पुढील प्रमाणे.
कशी बघते माझी गाडी. इतकी अच्छी गाडी असणार बघितली. ही कशी गाडी?
आणि इकडे हातात दे माझ्या. हसता हुआ नूरानी चेहरा.
अजून पॅकेजिंग आहे त्याला. होय? सेल लागतात, हे कशासाठी आहे?
तर ही आहे ॲक्टिवा. तर ही गाडी अशी आहे बघा.
स्टँड.
तुला काय तर आवाज येईल मम्मा, छान वाली, छान छान वाली आवाज येते का अम्मा? छान गा मम्मा, छान गाणे येते का आवाज?
हो.
ह्याला कसं लावायचं?
कोणतं गाणं लागलंय सांग.
ह्याला कसं लावायचं ते नाही दाखवलं.
स्टँड.
हा, हे बघ, डिक्की उघडली.
कसं?
थांब, दाखवते, थांब. हा आहे ना, हा जो बटन इथे आहे ना, इथं प्रेस करायचं एकदम स्लोली, नाही तर तुटलं तर परत ओपन नाही होणार. इथनं पेट्रोल जाईल.
पण त्याला सेल असं आहे का? सेल पण आहे मम्मा.
हम्म.
मम्मा, हे बघ, हेल्मेट टस्कीचा.
मी थांब थोडं दे.
तर पाहू शकताय तुम्ही गाडी जसं की रिअल गाडी वाटते, एकदम वाईब सेम रिअल गाडीसारखीच फील होत आहे. तर तुम्हाला मी आता थोडंसं सिनेमॅटिक दाखवते. हे बघा, सेम ॲक्टिवासारखं वाटते, थोडंसं कलर थोडासा डार्क वाटतोय, नाही तर पूर्ण ॲक्टिवासारखं वाटतोय.
प्रोटेक्शन. पण इकडनं तिची नखच येत आहेत, हातच येतोय पकडायला.
हे चना चना मसाला.
चना मसाला थोडी आता ही डेंजरस सोल्जर आहे. हे बघ, बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
झाली सुरुवात तुझी तोडाय फोडायची?
काहीच नाही होत, फक्त मी डिक्की.
थांब, मी बघते.
तर चला आता व्हिडिओचा सेकंड पार्टकडे आता जाऊया. तर सेकंड पार्टमध्ये कोकणात सगळ्यात स्पेशल म्हणजे कैरी. कैरी आणि कैरी म्हटल्यावरती गोडांबा तर येतोच. तर गोडांब्याची रेसिपी तर मी घेऊन आली आहे, मी म्हणजे मम्मीनी बनवलेली आहे. तर मम्मीची पद्धतीत एकदम सिम्पल, सोपी आणि शॉर्ट अँड स्वीट. तर चला पाहूया पुढील प्रमाणे. एकदम सोपी आहे, काहीच अवघड नाही आहे, फक्त मेजर माप फक्त लक्ष द्या. तर चला बस. तर इथे जिरा मोहरी मम्मीने टाकली आहे. तेल छान गरम झालं की असं जिरा मोहरी तडतडून द्यायची. इथे कढीपत्ता टाकायचा. त्याच्यानंतर थोडीशी म्हणण्यापेक्षा 10-12 लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या, त्या मस्तपैकी बारीक अशा टेचायच्या आणि मग टाकायच्या. आणि मग मिरची घ्यायची, ज्याला मिरची नसेल टाकायची ते स्किप करू शकता, पण मिरचीने छान असा एक फ्लेवर येतो. तर इथे मी लाल तिखट टाकलं आहे, मी म्हणजे मम्मीने टाकलेलं आहे. तर लाल तिखट मसाला टाकला आहे. इथे गरम मसाला टाकला आहे. तर इथे करपू नये म्हणून मी हलवून घेते आहे. तर इथे धना पावडर टाकले 1 चमचा. हलवून आता करपू.
आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे जे आपण कटिंग केलेल्या ज्या कैऱ्या होत्या ना, तर इथे मी 3 कैऱ्या घेतलेल्या, ज्या आपल्या तोतापुरी कैरी असते ना ती घेतलेली. तर ती जास्त आंबट पण नसते आणि जास्त गोड पण नसते, तर मला ती बेटर वाटली, तर मी ही घेतलेली. तर इथे छान असं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. जे आपण मसाला फोडणी दिलेली त्या फोडणीमध्ये मस्तपैकी असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून सगळा मसाला पण लागेल आणि मीठ पण सगळं लागून जाईल. तर तुम्ही पाहू शकताय आपले जे कैरी कटिंग केलेली त्याला सगळं एकजीव एकदम व्यवस्थित प्रकारे मसाला लागलेला आहे. म्हणजे फोडणी जी आपण दिलेली ती फोडणी व्यवस्थित प्रकारे सगळ्या काप म्हणजे कटिंग केलेल्या सगळ्या कैरीला लागलेला आहे. तर इथे थोडा वेळ असं फ्राय करून झाल्याच्या नंतर आता इथे आपण थोडंसं गूळ बारीक करून घेतले. ते गूळ आपल्या चवीनुसार घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता की मी 3 कैरीना एवढं एक बाऊल एवढं गूळ घेतलेला. तर हे गूळ टाकून आता एकजीव करून घ्यायचं आहे. तर असं बारीक करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून पटकन शिजायला पण होईल, नाही तर जर जाड राहील तर ते वितळायला थोडा टाईम लागेल आणि नाहीतर मग कधी कधी असं होईल की गुळाचे खडे तसेच राहून जातील. तर इथे पाहू शकता तुम्ही सगळं व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. जर जास्त गूळ जर तुम्ही टाकलात ना तर आंब्याला जास्त चव येणार नाही, तर जास्त कमी पण नाही आणि जास्त एक्स्ट्रा पण टाकू नका. तर इथे तुम्ही मी जसं म्हणले की मी 3 तोतापुरीला अर्धा आपला एक बाऊल असतो ना तो कटिंग करून घेतला, म्हणजे पावशेरपेक्षा कमी सांगायला गेलं तर. इथं जर झाकण लावून झाल्यावर तुम्ही बघताय की आपल्या कैरीला छानपैकी असं पाणी सुटलेलं आहे. तर असं पाणी सुटणं खूप गरजेचं आहे, बिलकुल खाली लागून द्यायचं नाही, म्हणजे करपून द्यायचं नाही. हे पाहू शकताय. आणि खूप छान असा खमंग वास सुटलेला, गोड तिखट असा मिक्स वास सुटलेला. तर इकडे मी शेवग्याची आमटी गावाकडनं मम्मीने शेवगा आणलेला तर त्याची आमटी घातलेली आणि इकडे मम्मी भाकरी टाकत होती, त्यासोबत ते पण थोडंसं शूट घेतलं मी. हे मम्मी लोक भाकरी वगैरे एकदम कसं परफेक्ट हे करतात. तर इथे माझी ही जी लोखंडी कढई आहे ना तिला मी असं धुतलं वगैरे ना की थोडं उन्हात सुकाय ठेवते, नाही तर काय होतं पाणी राहिलं ना की ते गंजून जातं खाली. ते जेवढं पाणी राहतं ना गोल भाग मधला तिथं गंजतं. मग त्यापेक्षा आपला तवा भाकरीचा म्हणा धुतलं ना की थोडा वेळ खिडकीमध्ये उन्हामध्ये ठेवते, सुकलं की लगेच आपल्या ट्रॉलीमध्ये ठेवून द्यायचं.
तर इथे आपला आंब्याला जे पाणी सुटलं आहे ना, त्या पाण्यामध्येच आंबा हे करून घ्यायचा, छानपैकी असं शिजून घ्यायचा. पाण्याचा वापर बिलकुल पण करायचा नाही, कारण की गुळाला पाणी सुटतो. जर तुम्ही पाणी टाकाल तर गोड आंब्याची चव पूर्णपणे निघून जाणार. तर टस्की बघा खूप त्रास देत होता की काय चाललंय मम्माचं, काय चाललंय, म्हणून सारखं किचनमध्ये येऊन वाकून ठुकून बघणं काम होतं, म्हणून त्याला एकदा उचलून दाखवलं मी, स्वयंपाक करते आता बाहेर खेळ.
माऊ इकडे बघा, बाबू इकडे बघ. तर आता मी आता करते हिला.
तर इथे आपली भाकरी झालेली आहे. तर आम्ही जेव्हा भाकऱ्या घालतो ना तेव्हा हे जे असं कडक पापुत्रा असतं ना भाकरीला, ते बिलकुल येत नाही.
हो आहे.
आणि आमच्या आईना हे खूप आवडतं, तर आमच्याकडनं बिलकुल होत नाही. आमच्याकडनं अशी नरम चपातीसारखी अशी सॉफ्ट भाकरी होते, पण आईना तसं नाही आवडत, खाल्ल्यासारखी वाटत नाही भाकरी.
शी का?
तर इथे आपला गोड आंबा झालेला आहे आणि खरंच मी सिरियसली सांगते, खूप टेस्टी झालेला, खूप छान झालेला. जास्त एकदम वाफून दिलं ना की आंबा जो असतो ना आपण कटिंग केलेला, तो छान असा व्यवस्थित शिजला जातो, वाफला जातो. तर तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, फक्त असाच देखील खाऊ शकता. तर इथे आपली आमटी देखील शिजून झालेली आहे, भाकऱ्या झालेल्याच आहेत.
कधीची जरा शिस्त पाण्यासाठी शिजायची.
तर अशी गवारची भाजी बनवली मम्मीने, हे बघा.
तर इथे अशी छानपैकी वाफेवरती गवारची भाजी बनवलेली. तर गवारच्या भाजीमध्ये देखील पण पाणी टाकलं नव्हतं, पण काय टेस्टी झालेली सिरियसली.
भाकरी, शेवग्याची आमटी, भात.
तर गवारची भाजीची रेसिपी पण लवकर घेऊन येईल मी.
तस्की कुठं गेला?
तर हे बघा, त्याला किती वेळा बाहेर नेऊन सोडलं तरी हा किचनमध्येच येणार.
तस्की ए, तस्की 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 माझी तशी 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 तशी. स्वयंपाक झालेला आहे, पाहू शकता तुम्ही.
तर इथं आता आपला स्वयंपाक पूर्णपणे झालेला आहे.
तर चला, तर म्हटलं आता माझ्या कोणत्याही जेवण तोपर्यंत कोथिंबीर जात नाही.
आता ह्याच्यानंतर सगळं झाल्याच्या नंतर मला किचन वाटा आवरायचा आहे. त्याच्या आधी म्हणलं सगळं जेवण वगैरे करून घेऊया आणि मग एकदाच किचन वाटा वगैरे धुवून स्वच्छ करून घेऊ.
चव नाही,
तसंही गवारच्या भाजीत कोथिंबीर टाकायची गरज नव्हती, पण थोडा फ्लेवर असला की छान वाटतं.
मिरचाचा वास खूप छान आलेला आहे. तर तुम्ही श्रद्धाला देऊन येते ही प्लेट.
तर इथे गोड आंबा गवारची भाजी आपली तयार आहे आणि प्लस आता आपलं पूर्ण जेवण तयार आहे.
गोड आंबा तिला आवडतो आणि भाजी घेतली थोडीशी. तर चला,
मी दाखवतेच तुम्हाला आता पुढील प्रमाणे.
एक दूसरे से करते हैं प्यार हम.
तर इथे पूर्णपणे सात्विक आहार आहे, म्हणजे बिलकुल पण ऑइल नाही, बिलकुल पण मसाला नाही आहे.
तर शेवग्याची आमटी, दही, भात, भाकरी आणि गवारीची भाजी आणि आपलं हे गोड आंबा.
तर इथे छान असं दही, भात, भाकरी आणि आपली गवारची भाजी आणि आपली आमटी आहे. आणि प्लस आपण जी रेसिपी दाखवली आजचा आपला स्पेशल मेनू म्हणजे गोड आंबा आहे.
तुझ्या बॉटलमध्ये घे भरून अजून.
तर रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा.
हे ते सूप आहे, सूप.
तर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बिलकुल पण.
तर चला या जेवायला सर्वांनी.
तर पूर्ण व्हिडिओ मी मिक्स केले आहे, म्हणजे दोन ह्याच्यामध्ये मी व्हिडिओ केला आहे, दोन भागामध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा.
तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया पुढील प्रमाणे पुढच्या व्हिडिओमध्ये.